सहा गाड्या आहेत. सुटला सुटला या मैदानातला गट क्रमांक 56 सुटला. ज्या 56 मध्ये 5 गाड्या पळत होत्या त्यातल्या 3 गाड्या बाद झाल्या आणि दोघच पळतायत. दोघात लढत चालू आहे.
आड्याल वाघेरीकर आणि पड्याल वाईकर, वाईकरांचा महाकाल आणि एकनिष्ठ ड्रायव्हर प्रकाश ड्रायव्हर चंचळीकर. गाडी क्रमांक 56 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी भरत महेश काका डोंगरे वाई या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचा त्यावरती बसलेला पक्का नानांचा हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. महेश काका डोंगरे वाईकरांच्या महाकालची गाडी आणि महाकाल सोबत कोण पळलं त्याचं नाव येऊन सांगा. वळवा 57 वळवायचा या मैदानातला सेकंड लास्ट फेरा. 6 गाड्या 57 मध्ये.